सुंदरी प्रदेश बदलला की हिचं नाव बदलतं. कोल्हापुरात आणि नागपुरात हिला बाजीराव म्हटलं जातं, तर खानदेशात सत्यशोधक पट्टा. हिला पाहिलं की भल्या भल्यांची बोबडी वळते. कोण आहे ही सुंदरी? पाहुयात कृष्णा केंडेचा विशेष रिपोर्ट.
पोलीस ठाण्यात सध्या अडगळीत पडलेल्या सुंदर्यांची नावं तर पहा. बोलणारा पोपट. खरंय म्हणा, याचे दोन फटके बसले की गुन्हेगार आपोआप पोपटासारखा बोलू लागतो. ही पुण्यातली सुंदरी आहे. नाव पण बघा काय आहे, सत्यशोधक समाज. हिचे फटके बसले की आरोपीच्या तोंडून फक्त सत्य आणि सत्यच बाहेर पडतं. आता ही बघा, बोल राधा बोल. याचे दणके बसले की मूक गिळून गप्प बसलेल्या आरोपीलाही कंठ फुटतो. आता हा नागपुरी बाजीराव आरोपीवर तुटून पडला की एखाद्या सैन्यासारखी आरोपीची दैना उडते. आता हे नाव बघा, येस बॉस. याचे फटके बसले की गावंढळ आरोपीही घडाघडा इंग्रजीत खरं खरं झाडू लागतो. याशिवाय प्रश्न आमचे उत्तर तुमचे. खरं बोलायला लावणारी सुंदरी, सुंदरी छान दिसते, चटक सुंदरी असे सुंदर्यांचे अनेक प्रकार पोलीस ठाण्याच्या अडगळीत आहेत.
मंडळी, या सुंदरीचा ना नादच खुळा आहे. कोणी एक फटक्यात, कोणी दोन फटक्यात, तर कोणी चार फटक्यात खरं बोलायला लागतो. आणि ज्याला कोणाला पूर्वीचा अनुभव आहे ना, तो हिला पाहता क्षणी खरं बोलायला लागतो. हिच्या जशा करामती आहेत ना, अगदीच त्याही पेक्षा महत्वाचे आहे पोलिसांनी केलेली या सुंदरीवरची कलाकृती. कदाचित त्यांना आलेल्या अनुभवाचे बोलच या सुंदरीवरती उतरत असावेत.
नावाच्या विपरीत असलेली ही सुंदरी म्हणजे कधी काळी पोलिसांचं हुकमी हत्यार होती, पण नंतर ती अडगळीत पडली.
आरोपीविरुद्ध थर्ड डिग्रीचा वापर आता असा काही होत नाही. कधी काळी ज्यावेळी एक 30-35 वर्षापूर्वी आम्ही ज्यावेळी या पोलीस खात्यामध्ये जॉईन झालो त्यावेळचे वरिष्ठ सांगायचे की ते थर्ड डिग्रीचा वापर करायचे म्हणून, पण आता होत नाही, कारण मानवाधिकाराच्या संघटनाही सतर्क झालेल्या आहेत. न्यायालयात आरोपीला हजर केल्यानंतर न्यायालय स्वतः खात्री करून घेतं की त्याच्याविरुद्ध कुठलीही थर्ड डिग्रीचा वापर करण्यात आलेला नाही.
नाद करायचा नाही आणि इच्छा माझी पुरी करा अशा सुंदरीही आता पोलीस ठाण्यातल्या कोपऱ्यात पडलेल्या आहेत. आता तर सैराट आणि झिंगाट अशी टोपण नावंही या सुंदर्यांना आलेली आहेत.
पोलीस खातं नियमावर आणि कायद्यावर चालणारं खातं आहे. मग या सुंदरीच्या वापराबाबत काही नियम किंवा त्यावर लिहिण्याचा काही कायदा आहे का? तर याचं उत्तर आहे नाही. पोलीस अधिकाऱ्याच्या मते सध्या सुंदरीचा वापर होत नाही आणि म्हणून ती पोलीस स्टेशनमध्ये थप्पीला लागलेली आहे. पोलीस अधिकाऱ्याच्या मते जरी या सुंदरीचा वापर होत नसला तरी देखील पोलिसांना आलेल्या अनुभवातून सुंदरीवर साकारलेली अक्षरं आणि कलाकृती आजही निश्चित जिवंत आहे. कॅमेरामन मोहम्मद समीसह कृष्णा केंडे, ABP माझा, Aurangabad.
या सुंदरीची नावं जरी वेगवेगळी असली तरी ही सुंदरी कुणाच्याच आयुष्यात येऊ नये असंच यावेळी म्हणावं वाटेल.